खासदार Manoj Kotak यांनी शिवसेनेवर निशाणा साधलाय. शिवसेना हिंदूत्वापासून दूर गेल्याची टीका Manoj Kotak यांनी केली आहे. इतकंच नाही तर शिवसेनेचा हिंदुत्वाशी आता काहीही संबंध राहिलेला नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. गोवंडी परिसरातल्या उद्यानाला tipu sultan असं नाव देण्याच्या प्रस्तावाला शिवसेनेनं पाठिंबा दर्शवल्यामुळे Manoj Kotak यांनी ही टीका केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज फ्लायओव्हर हे नाव उड्डाण पुलला देण्यात यावं. घाटकोपर मानखुर्द फ्लायओव्हरला हे नामकरण करण्याची मी मागणी केली होती आणि त्यानंतर त्याच पुलाला मोईनुद्दीन चिश्ती नाव द्या. आणि आता तरी हद झाली की गोवंडीच्या गार्डनला एक उद्यानाला थेट tipu sultan नावाला शिवसेनाने समर्थन केलंय. किती लाचारी कराल आपण मतांसाठी, किती लाचारी करणार आपण महाविकास आघाडीमध्ये राहण्यासाठी, शिवसेनेला उत्तर द्यावं लागेल.
Maha vikas aghadi सरकारनं एसईबीसीच्या उमेदवारांची फसवणूक केल्याचा अतिशय गंभीर आरोप विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. विद्यार्थ्यांना दिलासा देणारा शासन निर्णय हा संपूर्णपणे फसवा असल्याचं त्यांनी म्हटलंय. गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून हे गंभीर आरोप केलेत. शासन आदेशात एक नाही तर अनेक गोष्टींचा घोळ असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
राज्य सरकारकडे विनंती करतो की ह्या ज्या सगळ्या काही अडचणी आहेत याच्या बाबतीमध्ये सुस्पष्टता येणारे GR आपण पुढे आणावेत, म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होणार नाही, ज्यांची कुणाची गळती होणार आहे त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होणार नाही, ते मनानं खचणार नाही, किंवा ज्यांना कुणाला वरच्या पोस्टवरून खाली जे येणार आहेत या सगळ्या पोरांच्या मनामध्ये ज्या शंका उत्पन्न झालेल्या आहेत त्या शंका राहणार नाहीत. म्हणून राज्य सरकारनं वेळेत सावधान व्हावं यासाठी मी आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहिलेलं आहे.
यानंतरची एक खूप महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची मालमत्ता ईडीनं जप्त केलेली आहे. खूप मोठी कारवाई ही ईडीनं केलेली आहे. अनिल देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांची तब्बल 4.20 कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता जप्त करण्याचा निर्णय ईडीनं घेतलेला आहे. ईडीनं या संदर्भातलं एक ट्विट आज दुपारी केलेलं आहे. एक खूप मोठी ही कारवाई म्हणावी लागेल. अनिल देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांची ही मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमधली ही मालमत्ता असल्याचं समजतंय. ही खूप मोठी कारवाई ईडीनं अनिल देशमुख यांच्या विरोधात केलेली आहे.
ईडीनं एक ट्वीट केलंय आणि या ट्वीटमध्ये PMLA भ्रष्टाचार प्रकरणी ही कारवाई केली गेल्याचं म्हटलं गेलेलं आहे. अनिल देशमुख यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांची तब्बल 4.20 कोटी रुपयांची मालमत्ता ईडीकडून जप्त करण्यात आलेली आहे. याचबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. सागर, आपण मगाशी देखील या मुद्द्यावर बोललो. अनिल देशमुख यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांची तब्बल 4.20 कोटी रुपयांची मालमत्ता ईडीकडून जप्त करण्यात आलेली आहे. राज्यातल्या कोणकोणत्या भागातल्या या मालमत्ता आहेत, काय नेमकं या जप्तीचं स्वरूप आहे, त्याबद्दल सागर काही सविस्तर माहिती कळू शकली आहे का?
आता जी माहिती समोर येते त्यानुसार माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची 4 कोटी 20 लाख रुपयाची स्थावर मालमत्ता जी आहे ती जप्त केल्याची समजत आहे. यामध्ये मुंबईतील त्यांच्या वरळी जे सुखदा तिथलं निवासस्थान आहे, फ्लॅट्स आहे, ती असल्याची समजते. तसंच अलिबागच्या जवळ अनिल देशमुख यांच्या कुटुंबियांच्या नावे काही जमीन आहे ती देखील सील केल्याचं समजतं. आता ईडीच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कदाचित पुढच्या 2 ते 4 दिवसामध्ये अजून काही कारवाई अनिल देशमुख यांच्या बाबतीत होईल असं समजतंय.
हां
विशेषतः इतर ठिकाणच्या त्यांच्या प्रॉपर्टी देखील स्थावर मालमत्ता आहेत त्या काही जप्त करण्याची तयारी सुरू केल्याचं समजतं. दुसरीकडे कोर्टामध्ये देखील या संदर्भात अनिल देशमुख यांना प्रकरण सुरू आहे. यापूर्वी 3 वेळा ईडीने चौकशीसाठी समन्स अनिल देशमुख यांना दिलेला आहे. त्यांच्या कुटुंबियांमधील त्यांचा मुलगा त्याला देखील समन्स दिलेला आहे. अटकपूर्व जामीनचा अर्ज अनिल देशमुख यांनी न्यायालयाकडे मागितलेला आहे, पण त्याच्यावर अजून निर्णय झालेला नाही आहे. दुसऱ्या बाजूला या संपूर्ण 100 कोटी महावसुली जो झालेला आहे, त्या जो आरोप केला गेलेला आहे त्याच्या प्रकरणामध्ये सुद्धा इतरांची देखील चौकशी सुरू आहे.
हां हां
अशा परिस्थितीमध्ये काही अजून इतर घडामोडी घडतील असं सांगितलं जातं. अनिल देशमुख यांना या संदर्भात नेमकं काय झालं हे विचारण्याचा प्रयत्न केला जातोय, पण अनिल देशमुख संपर्क साधला जात नाहीये. त्यांच्या कार्यालयाकडनं सुद्धा या संदर्भात कोणताही खुलासा केला जात नाहीये.
हां हां
त्यांचे इतर जे कर्मचारी आहेत त्यांचे देखील मोबाईल आता बंद, स्विच ऑफ करण्यात आलेले आहेत, त्यामुळे त्यांचा संपर्क होत नाहीये स्वतः. पण त्यांचं वरळीतलं जे निवासस्थान आहे ते सील केल्याची माहिती आता प्राथमिक समोर येत आहे, कारण की ते निवासस्थान होतं.
हां हां
दुसरी गोष्ट म्हणजे ईडीच्या समोर अनिल देशमुख यांची ज्या शैक्षणिक संस्था आहेत, त्यांच्या कुटुंबियांच्या शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे ट्रान्झॅक्ट झाल्याचा संशय दिसून येतोय. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसे आलेले आहेत वेगवेगळ्या ट्रस्टच्या ज्या आहे त्यासाठी, तर हे नेमके कसे आलेले आहेत, अचानकच अनेक देणगीदार कसे काय वाढले, असा एक संशय व्यक्त केला जातो ईडीला की काही लोकांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये मंत्रिपदाचा कदाचित गैरवापर करण्यासाठी आणि त्याच्या माध्यमातून ट्रान्झॅक्शन जे दाखवलेले आहेत, कामाच्या बदल्यामध्ये पैशांचा व्यवहार करणं, अशा स्वरूपाची झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. कदाचित याचं देखील इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल पुढच्या कालावधीमध्ये. तुर्तास अनिल देशमुख यांच्यासाठी मोठी एक धोक्याची घंटा आहे की त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती सील होताना दिसत आहे आणि कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये अजून काही या कारवाईमध्ये काही वाढ होते का, अजून काही घडामोडी घडतायत का, हेही पाहणं गरजेचं असणार आहे.
हां, बिलकुल सागर. आणि आज जी कारवाई झाली आहे ईडी कडून ही 4.20 कोटी रुपयांच्या मालमत्तेच्या जप्तीची, या कारवाई संदर्भातले नेमके असे कोणते मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांच्या आधारे ही कारवाई करण्यात आलेली आहे, कोणत्या कायद्याच्या आधारे ही कारवाई केली गेलेली आहे, याच्या ज्या तांत्रिक बाजू आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती देता येईल का?
ते नेमकं कोणत्या कारणांतर्गत या प्रॉपर्टी सील केल्या हे ईडीनी त्यांच्या जे काही ट्विटर हँडल्स आहे आणि त्याच्यावर स्पष्ट म्हटलेलं नाही या, पण दोन संशय या बाबतीतले व्यक्त केले जातात. एक म्हणजे त्यांच्याकडे ज्या खरेदी करणाऱ्या ज्या म्हणजे ज्या व्यक्तींनी खरेदी केलेल्या आहेत त्यांच्यामध्ये त्यांचे स्वतः असतील किंवा त्यांचे कुटुंबीय असतील यांच्यामध्ये व्यवहार होताना त्या व्यवहारांचे मूळ जे कारण आहे ते कदाचित स्पष्टता देऊ शकले नाही यात आणि त्यानंतरच ही कारवाई केल्याचं दिसून येत आहे. अर्थात व्यवहार करताना तुमच्याकडे इतके मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम कुठे आली, ती कशा स्वरूपात त्याचा ट्रान्झॅक्शन झाली, या संदर्भात यापूर्वी देखील अनिल देशमुख यांच्या घरी दोनदा रेड्स पडल्या होत्या.
हां,
नागपूर, मुंबई त्यांच्या घरी ज्यावेळेस सगळे ईडीचे कर्मचारी आले होते त्यांचे लॅपटॉप्स, मोबाईल्स अशा सगळे काही तपासणी केली गेली होती. त्याच्यामध्ये त्यांना कदाचित या गोष्टी आढळलेल्या आहेत की पैशांचे व्यवहार होताना त्याचे मूळ कारण नेमकं कुठनं आलं आणि कशा स्वरूपात पैशांचा विनियोग झाला हे स्पष्ट करू शकले नाही यात, त्यामुळेच ही कारवाई झाल्याचं म्हटलं जातं.
बिलकुल सागर, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळेला तुमच्याकडनं आम्ही घेणारच आहोत.